छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोनं जागतिक वारसा दर्जा बहाल केल्याच्या पार्श्वभूमीवर वेंगुर्ला शहरात माणिक चौक इथं भाजपाच्या वतीनं एक अभिमान उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शिवप्रेमी, मराठी अस्मिता आणि ऐतिहासिक गौरवानं भरलेलं वातावरण अनुभवायला मिळालं. भाजपा वेंगुर्लाच्या वतीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला तालुक्यातील भाजपा पदाधिकारी, महिला मोर्चा, युवा मोर्चा तसंच विविध गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला होता. काही क्षण शांततेत उभं राहून उपस्थितांनी शिवकालीन वैभवाला आणि त्यामागच्या त्यागाला अभिवादन केलं. यावेळी बोलताना भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई म्हणाले, ही केवळ महाराष्ट्रासाठी नाही तर संपूर्ण देशासाठीच अभिमानाची बाब आहे. शिवाजी महाराजांचे किल्ले हे स्वराज्याच्या विचारांचं मूर्तरूप आहेत. आता जागतिक पातळीवर त्यांचा गौरव झाल्यानं आपली संस्कृती, आपला इतिहास आणि परंपरा यांना जागतिक मान्यता मिळाली आहे. या कार्यक्रमात महिला मोर्चा आणि युवा कार्यकर्त्यांनी शिवचरित्रावर आधारित घोषवाक्य सादर केली. तसंच उपस्थित मान्यवरांनी युनेस्कोच्या निर्णयाचं स्वागत करताना ही मान्यता भावी पिढीला प्रेरणा देणारी असल्याचं मत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे या मानांकनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या प्रयत्नातून हे यश शक्य झाल्यानं त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
माता की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 भवानी. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
एक भाऊ दादा तू.